पिंपरी चिंचवड शहरातून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला मोठा धक्का बसला आहे, कारण ज्यांचे जे शहर अध्यक्ष होते अजित गव्हाणे यांनी काल राजीनामा दिला होता आणि आज पुणे येथे शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा आणि अनेक नगरसेवक, माजी नगरसेवकांचा प्रवेश झालाय. आपल्यासोबत स्वतः अजित गव्हाणे त्यांच्याशी बातचीत करूयात. अजित भाऊ, काय सांगाल, आज प्रवेश झालेला आहे, काय वातावरण आहे या ठिकाणी, कशा पद्धतीचं अ, सगळं नियोजन झालं?
आज आम्ही या ठिकाणी साहेबांना भेटायला आलो होतो, साहेबांचे आशीर्वाद घ्यायला आलो होतो. आम्ही अ, पक्षाचे अनेक अ, माजी नगरसेवक या ठिकाणी माझ्याबरोबर होते आणि पक्षाचे अनेक पदाधिकारी होते. सगळ्यांनी या ठिकाणी साहेबांची भेट घेतली, चर्चा केली, साहेबांचे आशीर्वाद घेतलेले आणि अ, आज प्रवेशही आमचे त्यांच्या अ, झालेले आहेत आणि येत्या वीस तारखेला मोठ्या प्रमाणात जेव्हा मेळावा आहे त्याच्यामध्ये प्रवेश होणार आहेत आणि त्या अनुषंगाने आता आमची पुढची वाटचाल राहणार.
साधारण किती माजी नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांचा आज प्रवेश झाला?
आज एकोणतीस लोक होते ज्यांचा प्रवेश झालेला आहे.
वीस तारखेला पिंपरी चिंचवड शहरामध्ये मोठा मेळावा पार पडतोय शरद पवार गटाचा, कशा पद्धतीने नियोजन झाले, त्या ठिकाणी कोणाचे प्रवेश होणार?
तर आता आणखीन काही लोकांचे प्रवेश त्या ठिकाणी अपेक्षित आहेत, तर येत्या दोन दिवसात त्याच्याबद्दल आम्ही चर्चा करून ठरवूयात.
भोसरी विधानसभा लढवण्यावर काय बातचीत झाली तुमची पवार साहेबांवर?
हो, मी मागच्या वेळेस पण साहेबांना भेटलो होतो. मी साहेबांना विनंती केली होती की मी त्या ठिकाणी भोसरी विधानसभा लढवण्यात इच्छुक आहे. मी गेले अनेक वर्ष तसे प्रयत्न करतोय. मागच्या वेळेस सुद्धा पक्षाने मला त्या ठिकाणी उमेदवारी लढवण्यासंदर्भात सूचना केली होती, परंतु लांडे साहेबांना त्या ठिकाणी ऐनवेळी आपण पक्षाने उमेदवारी दिली आणि त्या ठिकाणी लांडे साहेबांनी उमेदवारी लढवली म्हणून थांबलो.
माजी आमदार विलास लांडेंबद्दल अद्यापही स्पष्टपणे कळलेलं नाही ते की अजित पवार गटात आहे का शरद पवार गट आहे, त्यांची काय स्थिती आहे सध्याच्या?
ते त्यांच्या आशीर्वादातूनच आम्ही काम करतो. त्यांच्या त्यांनी ही भूमिका मांडली आणि मग आम्ही सगळेजण पुढे आलेलो आहोत, त्याच्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळं कामकाज चालू आहे.
सध्या समजते भोसरी विधानसभा मतदारसंघातील काही जे माजी नगरसेवक आहे, पदाधिकारी त्यांचा प्रवेश झालाय. वीस तारखेला कशा पद्धती, म्हणजे शहरातील साधारण किती टक्के राष्ट्रवादी अजित पवार गटाची तुमच्याकडे येणार आहे?
बघूयात आता दोन दिवस आता काय काय घडतंय, पण मोठ्या प्रमाणात येतील अशी अपेक्षा आहे.
तर आपल्यासोबत अ, शरद पवार गटात नुकतेच आलेले अजित पवार गटाचे अ, माजी शहराध्यक्ष अजित गव्हाणे होते. आज अ, जे आहे शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा पक्षप्रवेश झालाय. त्याचबरोबर काही कार्यकर्ते व माजी नगरसेवक तसंच प्रमुख पदाधिकारी यांचा देखील या ठिकाणी प्रवेश झालाय. त्याचबरोबर वीस तारखेला जे आहे पिंपरी चिंचवड शहरामध्ये शरद पवार गटाचा भव्य मेळावा आहे ना, आता पाहणं तेच महत्वाचं ठरणार आहे की वीस तारखेला अजून कोणते नेते मंडळी जे आहे शरद पवार गटामध्ये प्रवेश करतात. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पुणे.